नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. श्वान पथकाच्या पोलीस गाडीला ट्रेलरची धडक, 50,000 रुपयांचे नुकसान. पोलीस व्हॅनमधील पोलीस कर्मचारी सुखरूप. भंडाऱ्यावरून साकोलीकडे जाणाऱ्या बॉम्ब शोधक व नाशक पथकाचे गाडी क्रमांक MH 36 AA 0176ला मागेहून येणाऱ्या ट्रेलरने धडक दिल्याने पोलीस वाहनाचे 50,000 रुपयाचे नुकसान झाल्याची घटना आज 27 सप्टेंबर रोजी सकाळी लाखनी कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर घडली. लाखनी पोलीस स्टेशन येथे ट्रेलर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून मिथिलेश सकलदेव यादव, वय 26 वर्षे, राहणार शीतलापारा, भिलाई, जिल्हा दुर्ग, छत्तीसगड असे घटनेतील आरोपीचे नाव आहे. दिघोरी मोठी पोलीस स्टेशन हद्दीतील दांडेगाव जंगलात एका महिलेचे मृत शरीर आढळून आल्याने वाहन क्रमांक MH 36 AA 0176 या गाडीने बॉम्ब शोधक व नाशक पथकातील सहाय्यक फौजदार रेहपाडे, पोलीस हवालदार बांते, सार्वे, निंबार्ते, तवाडे श्वानसोबत घेऊन जात असताना लाखनी कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील राष्ट्रीय महामार्गावरून मागेहून येणारे भरधाव ट्रेलर क्रमांक CG 07 BH 3999च्या चालकाने आपल्या ताब्यातील ट्रेलर भरधाव वेगाने हयगयीने व निष्काळजीपणाने चालवून पोलीस गाडीला धडक दिल्याने पोलीस गाडीच्या उजव्या बाजूला घासून जाळी तुटून खिडकीचे काच, साईड मीटर फुटले. तसेच पोलीस वाहनाचे लोह्याचे पत्रे फाटून 50,000 रुपयांचे नुकसान झाल्याचे धनराज बळीराम ठवरे यांचे फिर्यादीवरून लाखनी पोलिसांनी कलम 281, 324(3 भारतीय न्यायसंहिता अन्वये ट्रेलर चालक मिथिलेश यादव यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून लाखनी पोलीस तपास करीत आहेत.